नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, आता माझ्याकडे सहा ब्लाऊजचे नवीन ट्रेंडमध्ये असणारे डिझाईन मी शिवलेल्या आहेत, तर मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आपण या ब्लाऊजसाठी किती शिलाई घेऊ शकतो हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, आता मी तुम्हाला एक एक करून सर्व ब्लाऊज दाखवते. बघा, हा पहिला ब्लाऊज आहे. बघा, सु सध्या खूप फॅन्सी अशा कॉटनच्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर समोरून आपण याला फोर टक्स ठेवलेला आहे. बघा, समोरून फोर टक्स आणि स्लीव्स ह्या लॉंग ठेवलेल्या आहेत. सध्या तर लॉंग स्लीव्सचा ट्रेंड आहे त्यामुळे. आणि बॅकला बघा, आपण व्ही व्ही गळा शिवलेला आहे, पाहू शकतो तसा व्ही गळा, आणि त्यावर हा बन बनवला आहे आणि हे नॉट असे, त्यामुळे या गळ्याला छान असा लुक आलेला आहे. आणि इथे बघा, हे छोटे छोटे गोंडे सुद्धा लावलेले आहेत. हे सर्व ब्लाऊज आपण एका लग्नामधल्या फंक्शनचे आहेत, लग्नासाठी शिवलेले हे सर्व ब्लाऊज आहेत. तर हा ब्लाऊज आपण व्ही गळ्यावरती छान अशी डिझाईन केलेली आहे, त्यामुळे फोर टक्स आणि व्ही गळा असे मिळून या ब्लाऊजचे आपण सर्व साडेतीनशे रुपये शिलाई घेतलेले आहे. त्यानंतर बघा, हा हा सुद्धा त्यातलाच ब्लाऊज आहे. एकच फॅमिलीमधले हे सर्व ब्लाऊज आहेत बघा. तर त्यांनी कसं शिवलं बघा, कसं शिवायला सांगितलं, कोणाची चॉईस कशी, कोणाची कशी. इथे बघा, हा प्रिन्सेस कट आणि खालून हा योगपट्टी लावून असा थ्री प्रेस प्रिन्सेस कट शिवलाय आणि हा पॅडेड ब्लाऊज केलेला आहे आपण. आणि स्लीव्सला म्हणाल तर स्लीव्सला बघा, नेट वापरून याची स्लीव्स बनवली आहे. हे बघा, नेटच्या स्लीव्स केलेल्या आहेत आपण लॉंग, आणि बॅकला तर सेमच शिवायचं होतं. इथे बघा, बन मी थोडासा वेगळा केलेला आहे, याच्यावर छोटासा पॅच लावून हे गोंडे ह्याला लावलेले आहेत. हे साडीच्या मॅचवरचे आपण इथे गोंडे वापरलेले आहेत. तर पाहू शकता, ह्या सु हा पॅडेड ब्लाऊज आहे आणि पॅटर्न बनवलेला आहे आपण. तर या ब्लाऊजला बघा, पॅडेड असल्यामुळे पाचशे रुपये शिलाई आपण या ब्लाऊजला घेतलेली आहे, किंवा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढे बघा, हा सुद्धा तसाच ब्लाऊज आहे. हा सुद्धा फोर टक्स आणि पॅडेडच ब्लाऊज, फोर टक्स नाही सॉरी, प्रिन्सेस कट आणि पॅडेडच ब्लाऊज आहे बघा. आणि लॉंग स्लीव्स, सगळे लॉंग स्लीव्स आहेत, तर सध्या ट्रेंड आहे त्याचंच. आणि त्यानंतर बघा, याला आपण काय केलंय, हे नॉट लावलेले आहेत आणि खाली बघा असा गळा शिवलाय आपण याचा. हे क्रॉसमध्ये आपण काठ वापरून याचा पॅच बनवून हा अर्कवरती गळा, अर्क जो असतो गळा असं छोटे छोटे ते तो शिवलेला आहे आणि नॉट वगैरे लावलेले आहेत आणि पॅडेड ब्लाऊज आहे, त्यामुळे याला सुद्धा पाचशे रुपये शिलाई आपण इथे घेतलेले आहे. त्याच्या पुढचा एक ब्लाऊज आहे, हे बघा हा हा ब्लाऊज सुद्धा प्रिन्सेस कटच आहे. हा पॅडेड वगैरे काही नाही, प्रिन्सेस कट आणि स्लीव्स बघा छोटे शिवलेत आपण याच्या आणि बॅकला सिंपल असा पानगळा केलेला आहे, काही नाही आणि not simple बनवलेले आहेत. तर या ब्लाऊजसाठी आपण तीनशे रुपये शिलाई घेतलेली आहे किंवा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढचा ब्लाऊज आहे बघा, हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे. तर बघा हा हा सुद्धा समोरून प्रिन्सेस शिवलेला आहे. सध्या फोर टक्स आणि प्रिन्सेसचाच ट्रेंड चाललेला आहे. जास्त करून आपण प्रिन्सेस किंवा फोर टक्सच ब्लाऊज आपल्याकडे येत आहेत सध्या तरी. कटोरीचे खूप कमी ब्लाऊज आहेत आता सध्या तरी. इथे बघा पैठणीचाच काठ वापरून आपण अशी डिझाईन केलेली आहे आणि हे जे काही वेगवेगळे डिझाईन आहेत ते सर्व आपण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण शेअर केलेले आहेत. तर व्हिडिओ ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. इथे बघा हा गळा आपण असं शिवलेला आहे आणि त्यानंतर स्लीव्स बघा, स्लीव्स आपण लॉंगच ठेवलेले आहेत आणि त्याला ही लेस वापरलेली आहे, इथे पाहू शकता. ठीक आहे, आणि नॉट वगैरे वापरून हा छान असा पैठणी साडीवरचा एक पॅटर्न आपण तयार केला आहे. तर या ब्लाऊजला सुद्धा पाचशे रुपये शिलाई आपण इथे घेतलेले आहे, पॅडेड वगैरे काही नाही. आणि जो सुरुवातीला आपण एक ब्लाऊज पाहिला त्याचमध्ये अजून एक ब्लाऊज आपण शिवला आहे, त्याला आपण स्लीव्स ह्या सिंपल ठेवल्या होत्या कपड्याच्या, आता ह्याला नेटच्या स्लीव्स आणि सेम तोच वगैरे गळा ठेवून आपण हा सुद्धा पॅटर्न तयार केला आहे. तर याला सुद्धा आपण साडेतीनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. हा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. हा या गळ्याचा सुद्धा मी आत्ताच आत्ताच व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता किंवा मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली व्हिडिओच्या खाली लिंक देऊन ठेवते, तर तो तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण हे सर्व सहा ब्लाऊज आहेत ते आता सध्या शिवलेले आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये असणारेच डिझाईन केलेले आहेत. नक्कीच तुम्हाला जर थोडीशी जरी माहिती उपयोगी वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी एक कमेंट करा. आणि सध्या हे लग्नाच्या पार्टीमधले आपले हे ब्लाऊज आपण शिवलेले आहेत, एकाच फॅमिलीमधले सर्व ब्लाऊज आपण कंप्लीट मी बघा चार ते पाच दिवसामध्ये हे सर्व ब्लाऊज आपले तयार केलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.